नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharastra 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. राज्यातील प्रमुख महानगरपालिकेच्या निवडणुकाच्या अनुषंगाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट पक्षाच्या हालचालींना वेग. कल्याण डोंबिवली शहर जिल्हाध्यक्ष आरपीआय आठवले गटाचे प्रल्हाद जाधव यांच्या नावाचा गैरवापर करून त्यांच्या अध्यक्षतेखाली युवक आघाडी,महिला आघाडी अशा विविध पदाच्या नियुक्त्या पक्षातील प्रमुखांना विश्वासात न घेता पूर्वीचे पदाधिकारी भारत सोनावणे, संतोष जाधव, संग्राम मोरे, रवी गायकवाड, सुभाष अंभेरे, विकास गायकवाड, संग्राम मोरे यांच्या केल्या होत्या. त्या सर्व रद्द ठरवत काल पक्षाचे अधिकृत युवक आघाडी सचिव महाराष्ट्र राज्य विजय मोरे यांनी काल नवनियुक्त युवा जिल्हाध्यक्ष जय जाधव, कल्याण डोंबिवली शहर जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव यांच्या नेतृत्वात येत्या काही दिवसात युवा मेळावा घेऊन जाहीर कराव्यात असं मत विजय मोरे युवक आघाडी सरचिटणीस यांनी आरपीआय आठवले गट पक्षाच्या वतीने पत्रकार परिषदेत मांडलं. दरम्यान लोकसभा,विधानसभा निवडणुकीत महायुतीतील प्रमुख पक्ष शिवसेना आणि भाजप यांच्या जास्तीत जास्त उमेदवार निवडून देण्यासाठी आरपीआय आठवले गट पक्षाचे मोलाचे सहकार्य केलं. यात युवाचा सहभाग जास्त राहिलाय. मात्र पक्षातील पदाधिकारी यांचा फक्त निवडणुकीपुरता वापर होतो. आगामी महापालिका निवडणुकीत योग्य न्याय मिळाला नाही तर पक्षप्रमुख रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली योग्य तो विचार केला जाईल असा सूचक इशारा सुद्धा युवक आघाडी सरचिटणीस विजय मोरे हे द्यायला विसरले नाहीयेत. यामुळे आता आगामी काळात आरपीआय आठवले गट पक्ष काय भूमिका घेईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरू शकतंय. Bureau report, Global Maharashtra 24 news, Kalyan. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 न्यूज. धन्यवाद.
मीटिंग लावली होती आठवले साहेबांनी, त्या मीटिंगमध्ये आम्हाला देखील आमंत्रण दिलं होतं. काहीच्या निघाला की जिल्हा कमिटीमध्ये काही भेडसळ कार्यकर्ते खोटे पद लावून आमचे राजा भाऊ सरोदे यांच्यासमोर विषय मांडला, यांना घेऊन तुम्ही पत्रकार परिषद घ्या आणि ती पत्रकार परिषद घेऊन जे अनलिगली कार्यकर्ते आहेत त्यांना बरखास्तांचा जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत जिल्हा युवकांनी देखील पाय न ओलांडता त्यांच्या आदेशाच्या नेतृत्वाखाली आजची पत्रकार परिषद कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष प्रल्हादजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली जय जात येत आहे आणि त्याला मान्यवर उपस्थित
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आज भाजप आणि महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाला कल्याण डोंबिवली महानगरपालिका तसेच मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका, पुणे महानगरपालिका या मोठ्या महानगरपालिकांच्या निवडणुका येत्या काही अवधीमध्ये होण्याची शक्यता आहे. न्यायालयाच्या निर्णयावरती ते अवलंबून आहे कधी होईल, परंतु रिपब्लिकन पक्षाची मागणी या सगळ्या मतदारसंघामध्ये, या सर्व महानगरपालिकांमध्ये भाजपसोबत असणाऱ्या युतीसोबत राहायचं असं आठवले साहेबांचं मत आहे आणि त्यामुळं भाजपने रिपब्लिकन पक्षाला विश्वासात घेऊन रिपब्लिकन पक्षाला ज्या जागा पाहिजेल आहेत त्या जागा रिपब्लिकन पक्षाला सोडाव्यात आणि त्या ठिकाणी युवक आघाडीचा सरचिटणीस म्हणून सातत्याने माझी मागणी अशी आहे की या सोडलेल्या जागांमध्ये युवक आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी सामावून घेण्यात यावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब हे सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून केंद्रात काम करत आहेत आणि त्यामुळं या भागामध्ये जे कार्यकर्ते आहेत त्या सर्व कार्यकर्त्यांना असं वाटत आहे की या भाजप महायुतीची ज्या प्रकारची आता एक लाट चालू आहे सत्तेमध्ये, कुठल्याही पक्षाचे उमेदवार या ठिकाणी आपण बघतोय की निवडणुकीमध्ये जिंकू शकत नाही अशा प्रकारची परिस्थिती आज महाराष्ट्रात अनेक लोकांची निर्माण झालेली आहे. त्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला येत्या भविष्यकाळामध्ये नगरसेवक आणि तत्सम जी काही पदं असतील ती मोठ्या प्रमाणात मिळतील आणि महानगरपालिकेमध्ये आमचे उमेदवार उभे राहणार आहेत. जर समजा यदा कदाचित भाजपबरोबर युती होऊ शकली नाही तरी देखील रिपब्लिकन पक्ष हा निवडणुकीच्या राजकारणामध्ये उतरण्यासाठी सक्षम असणारा पक्ष म्हणून आपल्याला दिसून येईल.
पण आतापर्यंत एक राजकारण पाहिलेलं आहे की महायुतीचे जे घटक पक्ष आहेत, शिवसेना असेल किंवा भाजपा असेल, त्यांनी फक्त Republican Party of India Athawale गटाचा फक्त फायदा घेतलेला आहे. मात्र तोंडाला पानं पुसलेले आहेत कार्यकर्त्यांच्या म्हणा किंवा पदाधिकाऱ्यांच्या म्हणा. आश्वासन फक्त निवडणुकीपुरता वापर होतो पक्षातल्या कार्यकर्त्यांचा.
निवडणुकीपुरतं कसं आहे की आता मागच्या इतिहास पाहिला तर तसा इतिहास आहे, परंतु आठवले साहेबांना विश्वास आहे यावेळेला की ह्या महानगरपालिकाच्या निवडणुकांमध्ये भाजप किंवा शिवसेना शिंदे गट जो आहे तो अशा प्रकारची चूक करणार नाही. कारण रिपब्लिकन पक्षाचा जर एक मोठा घटक म्हणजे आता कल्याण डोंबिवली महानगरपालिका जर आपण पाहिलं, मी आत्ता थोड्या वेळापूर्वी बोललो की या मतदारसंघामध्ये आंबेडकरी जनतेची मतं एवढी आहेत ती जर कधी एकत्र आली तर लोकसभेचा खासदार देखील इथून निवडून जाऊ शकतो. फक्त आता आमच्या चळवळीचं त्याकडे लक्ष नसल्यामुळे तो मतदारसंघामध्ये उमेदवार उभा राहत नाही. तर आम्ही जर ठरवलं तर एक खासदार देखील निवडून जाऊ शकतो. त्यामुळे त्यांना माहिती आहे की कल्याण डोंबिवलीसारख्या या जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला सोबत घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि प्रल्हाद जाधव वगैरे या सगळ्यांची ताकद तेवढी मोठी या जिल्ह्यामध्ये असलेली आपल्याला दिसून येते. जय हिंद.